मणाली ताई, तुम्ही स्वतः वकील आहेत पण समजून घेण्याचा प्रयत्न नाहीत करत. मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तर पहिलं माधुरीताईंना काय सांगितलंय, तुम्ही कदाचित माझा व्हिडिओ पूर्ण बघितलेला नसेल. स्पष्टपणे मी माधुरीताईला काय सांगितलं की मनालीताईची माफी मागा, कारण भांडण तुमच्या दोघीचं होतं तर तुम्ही त्यांच्या आईवर बोलणं हे चुकीचंच आहे आणि आईवरच नाही तर मुलांवर सुद्धा बोलणं चुकीचं आहे, असं बोलू नका, हे माझे पहिले वाक्य आहेत. आणि मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तो टाकलेला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे. काय तर जो मी व्हिडिओ टाकला होता मागच्या वेळेसचा, त्या व्हिडिओमध्ये मी कुठंही कुणाचंही नाव नाही, फक्त फालतू कमेंट करणारे फालतू लोक आणि तेही चेहरा नाही न दाखवता फेक IDवरूनही असं बोलले. तरी पण तुम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये सांगितलं की स्वतःचे लेकरं समजून हळहळ, हो मला हळहळ वाटली ना, म्हणूनच मला तुमचे पर्सनली मॅटर कोणतेही कुठलेही माहीत नाहीत आणि मला तुमच्या पर्सनली मॅटरशी काही घेणं देणं नाही, ना माधुरीताईच्या पर्सनली मॅटरशी घेणं देणं नाही, ना तुमच्या पर्सनली मॅटरशी घेणं देणं नाही, ना पहिलेही मी तुमच्या ग्रुपमध्ये नव्हते, ना आत्ताही मी तुमच्या ग्रुपमध्ये नाही. आणि तरी पण तुम्ही जर मला धमक्या देत असाल पोलीस स्टेशनच्या कायद्याच्या, तर शेवटी ते तुमचं मत आहे, कारण मी कुठलंही काहीही चुकीचं व्यक्त झालेली नाही. तरी पण मी तुम्हाला मनालीताई म्हणूनच सांगते की मला तुमचे पर्सनल कुटाने माहीत नाहीत, तुमच्या पर्सनल मॅटर्सशी ना माधुरीताईच्या ना तुमच्या मला काही घेणं देणं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी त्या व्हिडिओमध्ये हेही सांगितलं, जर माधुरीताई चुकीच्या असतील तर तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे की बाबा माधुरीताईवर ॲट्रोसिटी आहे, केसेस आहेत किंवा काय आहेत, तर मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, जर माधुरीताई चुकीच्या असतील, त्यांनी चुकीचं कार्य केलं, त्यामुळं जर ॲट्रोसिटी त्यांच्यावर लागली असेल तर त्यांना ती शिक्षा भोगावीच लागेल, कारण कायदे सगळ्याला सारखे आहेत. मग आरोपी ही आरोपी असतो, तिथं आई बहीण भाऊ कुणी पण असू देत, आरोप्याला माझं समर्थन नाही. हे मी जर क्लिअर क्लिअर व्हिडिओत सांगितलं असेल तर तुम्ही स्वतः मला समजून नाही घेता, माझ्या व्हिडिओचा अर्थ नाही समजून घेता, एकतर तुम्ही माझ्यावर विनाकारण आरोप करत आहेत. तुम्ही मला विनाकारण तुमच्या मॅटरमध्ये, तुमच्या प्रकरणामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करत आहात. आणि माधुरीताई मला आमच्या प्रकरणात तुम्ही त्या डायरेक्ट हेही बोलल्या मागच्या वेळेस, ताई साहेब तुम्ही माझ्या कौतुकाचे व्हिडिओ टाकू नका किंवा तुम्ही मला फोन करू नका किंवा तुम्ही माझ्यावर दोन शब्दसुद्धा चांगले पण बोलू नका आणि वाईट पण बोलू नका, ह्यामुळं हे लोक तुम्हाला त्रास देतील. आता त्यांनी कोणत्या लोकांचं नाव घेतलं नव्हतं, पण ह्या गोष्टीचा तुम्हाला पण त्रास होईल. तुम्ही माझ्याशी मैत्री पण करू नका. क्लिअर क्लिअर माधुरीताईंनी हे सांगितलं होतं.
आता तुम्ही म्हणताय की माझ्या हितासाठी मान्य आहे ना, मान्य केलं मी की बाबा माझ्या हितासाठी. तेव्हा पण मी तुम्हाला कॉलवर पण हीच सांगितलं मणाली ताई की मला हे कुठलेही प्रकार माहीत नाहीत. माधुरीताई डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणून मी त्यांना त्या डिप्रेशनमधून बाहेर निघण्याचा मार्ग सांगितला किंवा आत्महत्या करू नका. मी हे सांगितलं की बाबा बाहेरच्या जगाचा लोड घेऊन तुम्ही आत्महत्या करू नका. माझ्या कुठल्याच व्हिडिओत त्यांच्या चुकीच्या कार्याला किंवा त्यांच्यावर जे आरोप आहेत त्याला समर्थन नाही. त्यामुळं जे तुम्ही ही कम्युनिटी पोस्ट टाकत आहात, जे काही बोलत आहात, हे तुम्ही चुकीचं बोलत आहात. कारण मी पहिलं पण सांगितलं, आरोपी ही आरोपी असतो, त्याला मग तो आई असू दे, बहीण असू दे, आरोपीला समर्थन नाही, त्यांना शिक्षा भोगावीच लागेल. आणि हे माधुरीताईच्या बाबतीत सुद्धा हेच आहे. खरंच माधुरीताईंनी चुकी केली असेल तर त्यांच्यावर त्यांना शिक्षा भोगावीच लागणार आहे. मग जर कुणी आता समजा मी माधुरीताईचं कौतुक केलं म्हणून तुम्ही माझ्यावर केसेस करणार का? मी माधुरीताईविषयी चार गोष्टी चांगल्या बोलले म्हणून तुम्ही कौतुक सॉरी केसेस करणार का? आणि मी तुम्हाला पण वाईट म्हणलेलीच नाही ना. पहिल्या व्हिडिओत पण मी हेच सांगितलं, तुमचा पण छान स्वभाव आहे. आता तुमचे पर्सनल मॅटर आणि माझ्या मैत्रिणीची मैत्रीण म्हणजे माझी मैत्रीण किंवा माझ्या दुश्मनाचा दुश्मन म्हणजे माझा, माझ्या दुश्मनाचा मित्र म्हणजे माझा दुश्मन, मी असं कधीच मानत नाही. मला जितक्या माधुरीताई तितक्या तुम्ही आणि तितक्या तुम्ही तितक्याच प्रणितीताई. त्यामुळं तुम्ही जर विनाकारण तुम्ही मणालीताई तुम्ही स्वतः मला गुंतवण्याचा प्रयत्न करताय, कारण माझ्या व्हिडिओमध्ये अजिबातच प्रत्येक शब्दामध्ये हेच आहे की तुम्ही गोळ्या खाल्लेलं जे आहे, जर गोळ्या खाल्लेलं जर तुम्हाला कोण नाटक म्हणून बोललं असेल तर लोड घेऊ नका, कारण डॉक्टरने ॲडमिट केलं म्हणजे डॉक्टरनी काय चुकीचे रिपोर्ट आल्यावर डॉक्टर ॲडमिट करणार नाहीत. मी हे वारंवार हेच सांगितलंय आणि मी फेक ID विषयीच बोललेली आहे. पण तुम्ही घोळून फिरून घोळून फिरून मला मला तुम्ही गुंतवण्याचा तुम्ही स्वतः प्रयत्न करायलेत का? तर मी माधुरीताईचं कौतुक करते किंवा मी माधुरीताईची फॅन आहे असं म्हणते म्हणून तुम्ही मला गुंतवण्याचा प्रयत्न करताय, किंवा मी माधुरीताईची चाहते आहे असं म्हणले म्हणून तुम्ही गुंतवताय. कारण मी अजिबात असं कुठं म्हणलं नाही की मणालीताई चांगल्या नाहीत किंवा दुसरं आणखीन कोण चांगलं नाही किंवा ह्यांचे भांडणं गच्ची प्रकरणाचे, किंवा मी हे असं काही बोललेलीच नाही. आणि ह्या भांडणामध्ये माधुरीताई करतात ते योग्य करतात, मी असं काहीच बोललेली नाही. माझा विषय आहे त्यांच्या आत्महत्या करण्याच्या प्रयत्नाचा. आणि जर एखादा दुश्मन जरी असला आणि तो व्यक्ती जर आत्महत्या करत असेल आणि आपण त्याला त्या मार्गातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असू तर तो कुठलाही गुन्हा असू शकत नाही. क्लिअर क्लिअर ठळक गोष्ट आहे. एखादा व्यक्ती जीव देण्याचा प्रयत्न करत असेल आणि आपण जर त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असू तर तो गुन्हा असूच शकत नाही.
आणि मी त्यांना फक्त समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही मला धमक्या द्यायलेत की मी पोलीस केस करेन, तुम्हाला पण सह आरोपी करेल किंवा काय. काय संबंध येतो ना? माधुरीताईला मी कधी कॉन्टॅक्ट करत नाही ना माधुरीताईचे आणि तुमचे वाद आहेत त्या विषयावर मी कधी बोलत नाही किंवा तुम्ही जी ॲट्रोसिटी लागू केलेली आहे त्या विषयावर मी कधी बोलत नाही. नाही, ठीक आहे, आज मी जाधव सरांना जाऊन हे विषय कानावर घालणारच आहे, त्यांना सांगणार आहे की असा असा विषय आहे. आणि मी तर खूप प्रेमात, आत्ता पण प्रेमातच व्हिडिओ बनवत आहे. आणि तरी पण जर तुमची इच्छाच असेल की तुम्हाला माझ्यावर केसेसच करायच्यात, तुम्हाला मला मध्ये अडकवायचेच जर तुमचे प्रयत्न असतील की तुमच्या ह्या वादामध्ये तुम्हाला आणखीन कुणाचं तरी नाव हवं असेल तर शेवटी, आणि मी आत्ता पण मागच्या पण व्हिडिओत हेच सांगितलंय माधुरीताईला की मनालीताईची माफी मागा, कदाचित हे विषय संपतील. आणि मी माधुरीताईला कळकळीची विनंती करून सांगितलेलं आहे की माधुरीताई कुणाच्या आईवर लेकरांवर बोलू नका. मग मी ते कशासाठी, कदाचित तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला नसेल मग, आणि ती चुकी तुमची आहे. माझा काही तुमच्या ह्या मॅटरमध्ये माझा काही संबंध नसताना सुद्धा मी माधुरीताईने आत्महत्या करत होत्या त्याच्यावर मी बोलले आणि तरीसुद्धा तुम्ही माझं नाव मध्ये गुंतवलं. तरीसुद्धा मी काय म्हणले की माधुरीताई तुम्ही मनालीताईच्या आईला बोललेत, चुकीचं केलेत का? तर कुठंतरी मी पण माझ्या आईचा लेकरांचा विचार की बाबा आपल्या आईला बोललेस कसं वाटतं, आपल्या लेकरांना बोललेस कसं वाटतं, ह्या हळहळीनं बोलून सुद्धा जर तुमची कम्युनिटी पोस्ट अशी येत असेल तर मी खरंच चुकीचं कुणाला ठरवणार आहे हो मनाली ताई? मला सांगा ना. स्वतः माधुरी ताई मला सांगत होते की तुम्ही ताई माझं नाव घेऊन नका व्हिडिओ बनवू, तुम्हाला त्रास होईल. मग आज माधुरी ताईचे वाक्य मला खरे वाटायला लागले, कारण ना मी तुमचे दुश्मन आहे ना तुम्ही माझे दुश्मन आहेत ना तुमच्या दोघीचे काय मॅटर आहेत हे मला काहीच माहिती नाही. आणि तरीसुद्धा आपला काल फोन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं मी माधुरीताईची समज काढतेस आणि मी माधुरीताईला व्हिडिओद्वारे आज हे सांगितलं सुद्धा की माधुरीताई तुम्ही चुकीचं बोललेत, तुम्ही त्यांची माफी मागा. क्लिअर क्लिअर मी बोललेली आहे आणि तरी पण तुम्ही मला परत टार्गेट. मनालीताई तुम्ही वकील आहेत स्वतः. मी आधीच काय म्हणलं की माझ्यापेक्षा तुम्हाला कायद्याचं ज्ञान जास्त आहे, माझ्यापेक्षा चार अक्षरं जास्त शिकलेले आहेत, माझ्यापेक्षा तुम्हाला पुस्तकी ज्ञान जास्त आहे आणि तरीसुद्धा जर तुम्ही एखाद्याला विनाकारण टार्गेट करत असाल, मध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर मनालीताई तुम्हीच सांगा ना, हे कितीपत योग्य आहे हो?
कारण मी माधुरीताईंनी आत्महत्या करायला किंवा माधुरीताई ज्या स्वतः परेशान होऊन किंवा जे काय आता मला हे मॅटर काय आहेत हे माहीत नव्हतं. बरं, तुम्ही मला पुरावे पाठवले, मी ती व्हिडिओ बघितले, मी ते पण सांगितलं ना, मी त्या व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं, तुम्ही व्हिडिओच्या शेवटी ऐका, हे पण सांगितलं की जे मनालीताईनं व्हिडिओ पाठवलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये माधुरीताई तुम्ही अपशब्द बोललेले आहेत म्हणून तुम्ही माफी मागा मनालीताईची. जर मी इथपर्यंत माधुरीताईला सांगून सुद्धा जर तुम्ही अशी कम्युनिटी पोस्ट टाकताय, माधुरीताईला सरळ सरळ माफी मागा हे शब्द आहेत व्हिडिओत माझे. आणि एवढं जर तुम्हाला म्हणजे इतकं मी समजून घेऊन किंवा ह्या सगळ्या गोष्टी बोलून सुद्धा जर तुमच्या लक्षात येत नसेल आणि तुम्हाला एवढं सांगून सुद्धा जर माधुरीताईच्या केसेसमध्ये माझं नावच द्यायचं असेल तर मग मला कसं आहे सांगू का, कारण मी आता खूप प्रेमानं हे केलं आणि त्याच्यात तेवढंच नाही, मी तुम्हाला सुद्धा म्हणलं की बाबा चुकून माझे काही शब्द तुमच्या मनाला लागले असतील तर मी मनापासून माफी मागते, हे सुद्धा शब्द माझे त्या व्हिडिओत आहेत. आणि तरीसुद्धा जर तुम्ही मला कम्युनिटी पोस्टमध्ये सांगत असाल की रितसर हे करून काहीतरी तुम्ही ते हे करणार, तर मग मनाली ताई शेवटी तुमची इच्छा आहे, कारण माझे प्रयत्न होते तेवढे मी केले आणि शेवटी पुढचा संघर्ष आल्यानंतर सामोरे तर जावंच लागणार आहे ना हो. कारण मी तर तुम्हाला मी काय म्हणलं, मी मोकळ्या मनानं तुम्हाला असं जर वाटत असेल की बाबा माझ्याकडून काही चुकलं तर मी तुम्हाला मोठ्या मनानं मोकळ्या मनानं माफी मागितली आणि रात्रीच तुम्ही फोनवर पण म्हणलेत की बाबा माफी माफ करणारा मोठा असतो, मग सकाळी जर मी व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर बोलले तरी पण तुम्ही कम्युनिटी पोस्ट माझ्या बाबतीत टाकली. आश्चर्याची गोष्ट आहे. आता ही सगळेच व्हिडिओ जर समजा तुम्ही माझ्यावर चला ठीक आहे माधुरीताईच्या ह्याच्यात हे करचाल, पण जर मी ही सगळेच व्हिडिओ दाखवले तर माझ्या ह्या व्हिडिओमध्ये फक्त मला थोडा त्रास होईल. कशाचा, तर ज्या वेळेला बोलवतील त्या वेळेला तिथं यायचा, एवढाच त्रास होईल. पण जर माझी चुकी नसताना तुम्ही माझ्यावर ह्या अशा केसेस किंवा कुठल्या तरी कुटानेत अडकवण्याचा प्रयत्न केला तर मी तिकटाच्या यायच्या जायच्या माझ्या हाजरीपासून माझ्या झालेल्या त्रासापासूनचं मला सांगा ना, पोलिसांना मी विचारण का नाही की बाबा माझं ह्यामध्ये काय चुकीचं आहे. मी एक नाही तर दोन व्हिडिओ टाकलेले आहेत यांना की माझा फक्त एकच उद्देश आहे, मला एक ना मला माधुरीताईवर तुम्ही ॲट्रोसिटी दाखल केलेले आहेत हे माहीत नाही, तुमचे वाद कशापासून आहेत हे माहिती नाही, मी फक्त माझा निव्वळ प्रयत्न आहे की माधुरीताई डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करण्याचा जे प्रयत्न करत होते ती त्यांना मी समजून सांगितलेलं आहे आणि त्या प्रयत्नापासून त्यांना मी मुक्त करत आहे. आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीपासून मी थोडंसं त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहे.
ना ह्या विषयामध्ये मी तुमचं कुणाचंही नाव घेतलेलं नाही, ना मला माहितीही नाही, ना माझा आणि माधुरीताईचा कॉलही झालेला नाही सोशल मीडियावर. आणि मी माझ्या जो जो व्हिडिओ धरून तुम्ही जे बोलत आहेत त्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्ट सांगितलं की तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या कम्युनिटी पोस्टवरून मला असं वाटत आहे की त्या गोळ्याच्या विषयावरून तुम्हाला कोणतरी काहीतरी बोललं असेल. माझे हे वाक्य खूप महत्त्वाचे आहेत. हाच पुरावा माझा उद्या पोलीस स्टेशनला सुद्धा गेलेत, कारण मी त्याच्या आधी त्या विषयावर बोललेली नव्हते. माझा तोच पहिला व्हिडिओ आहे आणि त्याच व्हिडिओला धरून तुम्ही पुढचं बोलत आहेत. तर त्यामध्ये हा खूप माझा महत्त्वाचा पुरावा आहे की मी तिथं काय बोलले की बाबा मी तुम्हाला ना कॉलवर बोलले नाही, भेटले नाही, फक्त तुमची कम्युनिटी पोस्ट आणि जे तुम्ही बोलत आहात त्याच्यावरून मला असा अंदाज लागतो, त्याच्यावरून मला असं वाटतं की तुम्ही गोळ्या खाल्ल्या, दोन तीनच खाल्ल्या असं कोणतरी तुम्हाला म्हणलं असावं. आणि जर असं कोण म्हणलं असेल तर त्या लोकांचं विसरून जा, एक फालतू चित्रपट समजा किंवा एखाद्या चित्रपटातले फालतू काय आपण घेत नाही, चांगलंच घेतो, असं तुम्ही चांगलं घ्या, चांगलं मार्गदर्शन करा. मी क्लिअर क्लिअर त्या व्हिडिओत हे सांगितलेलं आहे. मग त्याच्यात माझं काय चुकीचं आहे? नाही नाही, तरीसुद्धा मी माफी मागितली, तरीसुद्धा एवढं क्लिअर व्यक्त होऊन सुद्धा मी माफी मागितली तुमच्या समाधानीसाठी मणाली ताई. आणि तरीसुद्धा जर तुम्ही कम्युनिटी पोस्ट टाकत असेल ना तर काहीच हरकत नाही. मग शेवटी तुमची इच्छा आहे. मी माझे प्रयत्न तर केले. तुमची इच्छा होती की मी माधुरीताईला विचारावं की तुम्ही त्यांच्या आईला का बोलले, तुम्ही व्हिडिओ टाकले. त्या बाबतीत पण मी त्या व्हिडिओमध्ये माधुरीताईला म्हटले की माधुरीताई असं बोलणं चुकीचंच आहे कुणाविषयी, आणि तुम्ही मनाली ताईला माफी मागा, हे पण माझे वाक्य आहेत त्या माधुरीताईला. मग आता शेवटी तुमची मर्जी आहे. यापुढं आता मी कसं तुम्हाला काहीच नाही बोलू शकत. आणि मी परत एकदा सांगते, मला तुमचे पर्सनल लपडेचं काही माहीत नाही. लपडे म्हणजे जी तुमचे पर्सनल भांडणं आहेत, मला त्याचं काही माहिती नाही आणि मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि आत्तापर्यंत माधुरीताईने मला कधी काही कुठले पुरावे किंवा काही गोष्टी सांगितलेल्या नाहीत. का तर माझा आणि माधुरीताईचा कधी संपर्क झालाच नाही. एकदा माधुरीताईला जेव्हा ॲडमिट केलं, त्यांचा व्हिडिओ आला त्यावेळेला की लाईव्ह आलं की माधुरीताई रडत होत्या आणि ती लाईव्ह बघून मी त्यांना सांगायचा व्हिडिओ टाकला की माधुरीताई लोड नका घेऊ. तेवढ्यात काहीच्या कमेंट आल्या की ताईसाहेब माधुरीताई करून बसल्या, माधुरीताईने आत्महत्याचा प्रयत्न केला आणि आत्ता त्या आयशोमध्ये आहेत. अशा कमेंट आल्यानंतर मग मी माधुरीताईंचा नंबर दुसरा व्हिडिओ केला आणि म्हणलं मला कुणीतरी माधुरीताईचा नंबर पाठवा. त्याच्यातल्या काही लोकांनी मला माधुरीताईचा नंबर पाठवला मॅसेजमध्ये. मग मी माधुरीताईला खूप फोन लावले, पण तो फोन त्यांच्या भाऊजाईनं उचलला गेला. तो फोन त्यांच्या भाऊजाईनं उचलला गेला. मग मी भाऊजाईला खूप विनंत्या केल्यानंतर माधुरीताईची बोलायची इच्छाच नव्हती म्हणलं कुणाला, आणि त्या कुणालाच बोलत नाहीत. तरी पण म्हणलं मला फक्त माधुरीताईच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी दोन शब्द बोलू द्या. आणि तेवढेच दोन शब्द, माधुरीताईची तब्येत बरी आहे का काय का, एवढंच आम्ही बोललेलो आहेत. आणि माझ्या मोबाईलमध्ये किती जरी शोधलं तरी माधुरीताईला फक्त त्याच दिवशीचे कॉन्टॅक्ट सापडतील आणि कॉल जरी काढले तरी आमचे दुसरे विषय झालेले नाहीत. ठळक आहे.
ठळकच आहे. मग जर माधुरीताईंनी त्यांच्या कुठल्याच कुटाण्या बाबतीत मला सांगितलं नाही, काही नाही, फक्त माधुरीताईंनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून माधुरीताई घरी आल्या आणि घरी आल्यानंतर काही दिवसांनी त्यांनी जे सांगायला ना की मला असं बोललं जातंय तसं, तो मी त्यांचा व्हिडिओ बघितला, त्यांच्या कम्युनिटी पोस्ट बघितल्या आणि त्या कम्युनिटी पोस्टवरून मी त्यांना फक्त एक सांगितलं की लोक काय बोलतात ती बोलू देत, तुम्ही नका लक्ष देऊ, तुम्ही कशाला डिप्रेशनमध्ये जाताय, ती एक फालतू चित्रपट समजा आणि सोडून द्या. मग जर आपण कुणाला असं समजवत असलो तर कुणाला समजवणं, कोण स्वतः जीव द्यायलेला असताना त्याचा जीव वाचवणं ही काय गुन्हा आहे का? तुम्हीच सांगा ना. बरं ठीक आहे ना, मला माधुरीताई पण काय म्हणल्या की तुम्ही, आणि त्यांनी कम्युनिटी पोस्टमध्ये पण सरळ सरळ तेच सांगितलेलं आहे की ताई साहेब तुम्हाला त्रास होईल, तुम्ही मला फोन नका करू किंवा मेसेज नका करू आणि तुमचा पण नंबर माझ्याकडं नाही. मग त्या पोस्टमध्ये त्यांनी काय चुकीचं सांगितलेलं आहे? नाहीच सांगितलेलं. आणि तरी पण मणाली ताई मी तुमची माफी मागितली, तरी पण एवढे ह्याच्यातून सुद्धा मी काय म्हणलं की बाबा ठीक आहे, तुम्हाला वाटलं ना की बाबा मी चुकीचं बोलले तर मी सॉरी म्हणलेलीच आहे. मग तरीसुद्धा जर तुम्ही अशा कम्युनिटी पोस्ट टाकत असाल मणाली ताई, तर मला सांगा ना, हा तुमचा समजदारपणा आहे का हो? तुम्हीच विचार करा. आणि एवढंच नाही, मी त्या व्हिडिओमध्ये क्लिअर क्लिअर माधुरीताईला सांगितलेलं आहे बरं का की कुणाच्या आईवडिलांवर बोलू नका, कुणाच्या लेकरांवर बोलू नका, तुमचे जे विषय आहेत तिथपर्यंतच राहू द्या. आणि तरी पण तुम्ही मला दोषी ठरवताय की तुम्ही म्हणजे पहिलं गच्ची प्रकरणापासून तुम्ही सोबत आहेत, आत्तापर्यंत तुमचा माझा माधुरीताईचा कधीच संपर्क आला नाही, मी तुमच्या संगतीत नव्हते, सोबत नव्हते, कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे लांब लांबपर्यंत काही संबंध नाही. मी फक्त एवढंच काय सांगितलं की टिकटॉकपासून मी माधुरीताईचे व्हिडिओ बघत होते, मी त्यांची फॅन आहे. आता एक एक मोठे कलाकार असतात, त्यांचे पण काही लोक फॅन असतात, मग त्या फॅन लोकांना तुम्ही अटक करणार का? गुन्हेगार बाजूला सोडणार आणि फॅन लोक घेऊन जाणार का? फॅन लोकांवर केसेस करणार का? काय मणाली ताई, अहो तुम्ही वकील आहेत मणाली ताई एक, आणि तुमचा पण आदर्श करते मी की एक महिला वकील आहे. तुम्ही सांगितलं तुमची आई नाही, आईवर बोलले तर हो, कुणाला पण आपल्या आईवर बोललेलं वाईट वाटतंच, तुम्हीच काय कुणीही असू देत. आणि लेकरांचा तर विषय वेगळा असतो, प्राणीसुद्धा असला ना आपल्या लेकरांवर गोष्ट आली तर कोणता प्राणी पण थांबत नाही. मग आपण तर माणसं आहोत. मी स्वतःच माधुरीताईला म्हणलं की तुम्ही हे चुकीचं बोलले तर माधुरीताई माफी मागा, आणि तरी पण तुम्ही मला पूर्ण व्हिडिओ नाही बघताच. ठीक आहे, शेवटी आता हो का मणाली ताई, मी तुम्हाला 3 वेळा ह्याच गोष्टीवर बोलले की मी खऱ्याची साथ देते आणि जे मला सत्य वाटतं मी ती बोलते, पण मला सत्य कोणतं जे आहे ते, पण मला तुमच्या पर्सनल मॅटर्सशी काही घेणं देणं नाही. तुमच्या केसेस म्हणा किंवा माधुरीताई चुकीच्या असल्या तर बिलकुल माझं माधुरीताईला समर्थन नाही. मी हेच सांगते, जे चुकीचं आहे, माधुरीताई चुकीचे आहेत मी चुकीच्याच म्हणणार. आता माधुरीताई आईवर बोलले हे चुकीचं वाटलं मला, मी चुकीचंच बोलले की हे चुकीचं आहे, मणाली ताईला माफी मागा. मग तरी पण तुम्ही असं कसं काय मणाली ताई कम्युनिटी पोस्ट टाकू शकताय?
चुकीचं आहे ना हे? शेवटी तुमची मर्जी आहे. मी तुम्हाला समजून सांगण्याचा माझ्या पद्धतीनं तर पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आता शेवटी आणि मी हेही सांगितलं माधुरीताईला पण व्हिडिओद्वारे की माधुरीताई माझ्या आणि माधुरीताईनीच नाही कुणीच माझ्या परवानगीशिवाय माझ्या अकाउंटचा व्हिडिओ स्वतःच्या अकाउंटवर कम्युनिटी पोस्टमध्ये टाकू नका किंवा कुठंही टाकू नका माझ्या परवानगीशिवाय. मी हेही सांगितलं. मग आणखीन काय केलं पाहिजे होतं तुमच्या मनानं? हा ना, ते तरी सांगा की मी आणखीन काय केलं पाहिजे. आणि माधुरीताईला हे सुद्धा सांगितलं की तो माझा टाकलेला व्हिडिओ सुद्धा डिलीट करा तुमच्या अकाउंटवरून. आणि परत एकदा माझा व्हिडिओ जर हा माधुरीताई पोस्टवर गेला तर माधुरीताई परत एकदा सांगते, तुम्ही जो माझा व्हिडिओ टाकलेला आहे ना तुमच्या पोस्टवर, तर प्लीज तो डिलीट करा. आणि शेवटी मनालीताई तुमची इच्छा. आता शेवटी मी हो का मी परत एकदा म्हणले की बाबा मी तुमची माफी मागितली की जर तुमचं मन माझ्याकडून दुखावलं असेल तर, पण एवढं करूनसुद्धा जर तुमची इच्छाच असेल तर शेवटी ते तुमचं मत आहे.